महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख अवसान घातकी आहेत, त्यांना चुकूनही मतदान करू नका, अशा शब्दात संजय देशमुख यांचे बंधू सुधीर देशमुख यांनी घरचा आहेर दिला. संजय देशमुखांनी सत्तेच्या उन्मादात स्वकीयांचा बळी दिला. त्यांच्या याच वृत्तीमुळे आम्ही त्यांना पराभूत करण्याचा विडा उचललाय, असा एल्गार सुधीर देशमुख यांनी नुकत्याच झालेल्या सभेत व्यक्त केलाय. दरम्यान त्यांचा व्हिडिओ नुकताच व्हायरल होत आहे.
मी आपला जास्त वेळ घेणार नाही, करून तो काही मुद्दे महत्वाचे सांगतो. ज्यावेळेस राजश्रीताईंना मी माझा पहिले परिचय देतो, आपले प्रतिस्पर्धी उमेदवार जे आहेत संजय देशमुख, त्यांचा मी मोठा भाऊ आहे. ज्यावेळेस राजश्रीताई देश राजश्रीताई पाटील यांची उमेदवारी जाहीर झाली त्यावेळेस विरोधी पक्षाकडून वल्गना येत होते, आताही वल्गना येत आहेत. बाहेरचे आहे, कुठं राहतात, कुठून काम करणार, कशा करणार, काय करणार. या संजय देशमुखला आमदार आम्हीच केलो होतो, आम्हीच शिल्पकार आहोत. आमची काही मित्रमंडळी इथं प्राध्यापक पिनभाऊ राठोड, राहुलभाऊ शिंदे, त्यानंतर सुभाषभाऊ अटल, अशी अनेक मंडळी आहे आमची, ज्यांनी आम्ही संजय देशमुखला दोन वेळा आमदार केलं, एकदा एकशे सव्वीस मतांनी आणि दुसऱ्यांदा सत्तावीसशे मतांनी. त्या दहा वर्षात संजय देशमुखनी काय दिवे लावले ते सांगासाठी मी तुम्हाला इथे आलेलो आहे. काय विकास केला, ते म्हणतात काय विकास करणार आहे राजश्रीताई, तू काय विकास केला. त्याच्या आधी एक उदाहरण तुम्हाला सांगतो की आमच्या जिल्ह्यामध्ये जी काही काँग्रेस होती ती संपवण्याचं सगळं श्रेय संजय देशमुखला आहे आणि ती काँग्रेस मंडळी आज त्याच्यासोबत फिरत आहे. आणि जेव्हाही तो निवडून येतो, पदावर बसतो, त्यावेळेस जे काही त्याच्यासोबत शिल्पकार लोक असतात त्याला घडवणारे, त्या सगळ्याचं खच्चीकरण करण्याचं काम सगळ्यात पहिल्यांदा तो करतो. आता जे काही काँग्रेसवाल्याचं खच्चीकरण आधीच केलेलं आहे आणि आताही मनात तो म्हणत असेल तुम्हाला एकेकाला बघून घेतो स्टेजवर बसले त्याच्यासोबत लोकांना, ते ही त्याची प्रवृत्ती आहे, ही त्याची मनोवृत्ती आहे, हा त्याचा स्वभाव आहे.